श्रीराम. भाग्यस्थानातील शनीबद्दल माहिती जाणून घेऊया. आता हा जो शनी आहे ह्याला नवम स्थानातील शनीही म्हटले जाते आणि नवम स्थानातला शनी हा काय फळे देऊ शकतो हे आता आपण थोडक्यात पुढे डिस्कस करणार आहोत. पुढे जाण्याच्या आधी 2 मिनिटात भाग्यस्थानाचं काय फळ असतं हे एक मी आधी सांगू इच्छितो. त्याला नवम स्थानही म्हणतात. त्याच्यामध्ये परदेशागमनाचे योग याचाही विचार करतात, द्विभार्या योग याचाही विचार केला जातो. त्याच्यानंतर व्यक्तीला होणारी जी तिसरी संतती असते याचाही विचार भाग्यस्थानावरून केला जातो. म्हणजे पंचम स्थानावरून पहिली संतती, सप्तम स्थानावरून दुसरी आणि भाग्यस्थानावरून तिसरी संतती हे सुद्धा भाग्यस्थानावरून पाहिलं जातं. अर्थात मी हा सिद्धांत जो आहे हा कृष्णमूर्ती पद्धत ज्यावेळेस मी शिकत होतो तिथं मला तो समजलेला आहे. त्याच्यानंतर भाग्यस्थानावरून ग्रंथलेखन किंवा एखादी व्यक्ती जर रिसर्च करत असेल तर ते रिसर्च आर्टिकल लिहिण्याचं सुद्धा योग जे आहेत ते नवम स्थानावरूनच पाहिले जातात. म्हणून भाग्यस्थानाला उच्च शिक्षणासाठी सुद्धा संबोधले गेलेले आहे. इथं उच्च शिक्षण म्हणजे मी असं म्हणतो की पोस्ट ग्रॅज्युएशन आहे किंवा PhD लेवलचं शिक्षण किंवा पंडित पदवी मिळणे, भास्कर पदवी मिळणे ह्याचासुद्धा विचार जो आहे तो भाग्यस्थानावरून केला गेलेला आहे. अर्थात चतुर्थ स्थान जे आहे हे ग्रॅज्युएशनसाठी सध्याच्या व्यवहारामध्ये आपण त्याचा विचार करतो, पण भाग्यस्थानाचा विचार हा पोस्ट ग्रॅज्युएशन प्लस PhD ह्यासाठी तो केलेला आहे. अर्थातच ह्याचा उपयोग परदेशागमनासाठी तर होतोच आहे, जसं मी बऱ्याच वेळा मागील राहूच्या सिरीजमध्ये सुद्धा मी हेच सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर भाग्यस्थान जे आहे ही व्यक्तीचा भाग्योदय केव्हा होईल ह्यावरही प्रकाश टाकते. आता हा जो भाग आहे हा थोडासा रिसर्चचा भाग आहे भाग्यस्थान म्हणजे, कारण की अजूनही म्हणावी तशी प्रिडिक्शन्स भाग्यस्थानावरून आलेली नाही आहेत. मी आता भाग्यस्थानावर एक सेपरेट व्हिडिओ करणार आहे, तिथं मी एक 15 ते 20 मिनिटाचं मार्गदर्शन करेल फक्त नवम स्थानावरच. आता आपण पुढे जाऊया. जर इथं शनी महाराज आले असतील तर ते काय फळ देऊ शकतात, संभाव्य फळे. सर्वप्रथम तर आपण डिस्कस करूया की ते जर धनुराशीतले असतील किंवा मकर राशीतले असतील किंवा कुंभ राशीतले असतील किंवा तूळ राशीतले जरी असतील तर ते काय फळे देऊ शकतात. एक जर शनी महाराज स्वराशीमध्ये एकटे बसले असतील भाग्यस्थानामध्ये तर हे प्रकरण असं असतं की व्यक्तीचा आयुष्यातला निम्मा काळ जो आहे हा बिझनेसमध्ये किंवा नोकरी व्यवसायामध्ये खूप टॉप लेवलला गेलेला असतो आणि तो काही काळासाठी खाली येतो, 3-4 वर्ष का असेना, आणि त्याच्यानंतर तो परत उभारी घेतो आणि पुन्हा ती व्यक्ती टॉपला जाते. आणि असंच जे आहे हे राजकारणामधील लोकांबरोबर सुद्धा असं झालेलं दिसून आलेलं आहे. काही काळ त्यांना फेल्युअरमधून जावं लागतं आणि त्याच्यानंतर ते टॉपला जातात, ते एकदमच टॉपला जातात. तर भाग्यस्थानातले हे शनी जे आहेत, म्हणजे तो धनुराशीतला असेल किंवा मकरमधला असेल किंवा कुंभ राशीतला असेल, या सर्व शनींना हे लागू झालेलं तिथं पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर आता मी इथं सुरुवातीला मेन्शन केले की ही भाग्यस्थानावरून आपण भाग्योदय पाहतो. तर शनी महाराज जे असतील की नाही, तर ते भाग्योदय केव्हा करतील हे जे ज्या त्या पत्रिकेवरून त्याचं रिडिंग मिळतं. म्हणजे असं नाही आहे की प्रत्येकाच्या पत्रिकेमध्ये नवम स्थानात शनी आला म्हणजे प्रत्येकाला एकच नियम लागू झाला की ह्या ह्या वर्षी भाग्योदय होईल, असं नाही आहे. ते ज्योतिषकार हा अनेक पत्रिकांचा अभ्यास करून तो एक्झॅक्टली प्रिडिक्शन सांगू शकतो की तुमचा भाग्योदय ह्याचा अर्थ काय की तुमच्या पुढच्या आयुष्याला लागणाऱ्या ज्या गरजा आहेत त्या गरजा भागवण्यासाठी जी काही एक लाईन आहे ती लाईन केव्हा ओढली जाईल आणि ती सतत लाईन जी आहे ती टिकून राहील तुमच्या आयुष्यभर, तर ते फक्त कसं नाही, एक अनुभवी ज्योतिषकारच तुम्हाला सांगू शकेल. तर इथं मी असं स्टेटमेंट करणार नाही की शनी भाग्यस्थानात आहे म्हणजे वयाच्या 20 ते 25 वर्षामध्येच भाग्योदयी होईल किंवा 25 ते 30मध्येच होईल किंवा 30 ते 35मध्ये होईल. हे तो भाग्यस्थानावर ज्या एखाद्या व्यक्तीने चांगला अभ्यास केलेला आहे तेच तो सांगू शकतो. असे ज्योतिषकारही भरपूर आहेत आणि त्यांनी भरपूर चांगला अभ्यासही केलेला आहे. आपण त्यांना भेटून त्यांच्याकडून हे रिडिंग घेऊ शकता आणि you can match this. त्यामुळे शनी तिथं आहे म्हणून आपण असं समजू नये की माझा भाग्योदय जो आहे तो उशिरा होणार आहे. अशा कदाचित मला वाटतं चुकीच्या समजामध्ये आपण राहू नये. त्याच्यानंतर तो शनी महाराज जे आहेत हा एक नवीन योग तिथं तयार करतात. एक तर शनी महाराज म्हणजे मटेरियल सप्लाय, बिल्डिंग्स किंवा जे काही बिल्डर्स असतात, कॉन्ट्रॅक्टर्स असतात, ह्या संबंधितले व्यवसाय जे आहेत ते दाखवत असतात किंवा काही मेटल्स रिलेटेड व्यवसाय असतात त्या संबंधित दाखवत असतात. आणि हे भाग्यस्थानावरून मी भाग्यस्थानाला असं का म्हणतो, कारण की तिथं जर शनी असेल तर तो शनी ह्या व्यवसायांमध्ये त्या व्यक्तीला वर घेऊन जातो, पुन्हा थोडंसं खाली आणतो आणि पुन्हा तो वर घेऊन जातो. अशी फार मोठी चढ उतार जी आहे ती भाग्यातली शनी करताना दिसून आलेला आहे. म्हणजे उदाहरणार्थ व्यक्तीला 30 वर्षानंतर फार मोठी उभारी आली, त्याच्यानंतर 45 वर्षी तो डाऊन झाला, त्याच्यानंतर 50व्या वर्षानंतर पुन्हा एकदा त्याचा व्यवसाय जो आहे तो पूर्वपदावर चालून आला. तर असा खेळ जो आहे हा भाग्यस्थानातला शनी खेळत असतो. कारण की शनीचं शेवटी ऑब्जेक्टिव्ह काय आहे की एखाद्या व्यक्तीला पूर्णपणे टॉपला न्यायचं, थोडासा त्याच्यामध्ये अहंकार जागृत करायचा आणि त्याच्यानंतर तो त्याला डाऊन आणतो आणि मग त्याला रियालिटी प्रपंचातली किंवा लाईफमधली समजायला लागते आणि तो पुन्हा <clears throat> back to the origin म्हणजे पुन्हा आहे त्या पदावर नेऊन ठेवतो. असा भाग्यस्थानातले शनी जो आहे तो खेळ खेळत राहतो. थोडा अजून पुढे डिस्कस करूया. हा शनी जर भाग्यस्थानामध्ये असेल तर त्याची दृष्टी, तिसरी दृष्टी जी आहे ही लाभस्थानावर येते. त्याच्यानंतर त्याचबरोबर त्याची तिसरी दृष्टी तृतीय स्थानावर येते, सॉरी सातवी दृष्टी जी आहे ती तृतीय स्थानावर येत असते. आता ह्या ज्या दोन दृष्टी आहेत ह्या काय काम करतात तुम्हाला सांगतो. ह्या व्यक्तीला परदेशातून धनलाभ होण्याचे खूप चान्सेस असतात. इथं 99.99% म्हणायला आपण तिथं काहीच हरकत नाही. आणि ते मग कुठून मिळतात? असे बिल्डिंग किंवा कॉन्ट्रॅक्टर्स किंवा मेटल्स रिलेटेड जे काही व्यवसाय आहेत किंवा काही जणांची एजन्सी असते, तर ह्या संबंधित जे काही व्यवसाय आहेत त्या व्यवसायातून त्यांना ती संधी जी आहे ही मिळत राहते. असा शनी तो. आणि specifically talking about Shani Saturn, तो जो सॅटर्न आहे एक तर तो मकरमधला असावा किंवा कुंभमधला असावा, ह्या दोन्हीपैकी एका जरी राशीतला शनी तिथं नवम स्थानामध्ये असेल तर त्याला परदेशातून मटेरियल किंवा बिल्डिंग रिलेटेड जे बिझनेस असतात किंवा मेटल रिलेटेड असतात त्यातून पैसे मिळण्याची त्याला तिथं योग तयार झालेले दिसून येतात. कारण की ह्याचा संबंध डायरेक्ट तृतीय स्थानाशी येतो आणि तृतीय स्थान जे आहे हे पराक्रम स्थान आहे आणि घरापासून थोडं दूरही समजलं जातं. आणि हा जर भाग्यस्थानातला शनी जर व्ययशाच्या नक्षत्रात असेल म्हणजे 12व्या स्थानात असणाऱ्या ग्रहाच्या नक्षत्रात असेल, मग तर ह्या व्यक्तीला कायम परदेशातूनच कोणते ना कोणतं तरी कॉन्ट्रॅक्ट मिळणे किंवा व्यवसायाला फायदा होणे असे योग तिथं तयार होत झालेले दिसून येतात. त्याचबरोबर त्याला परदेशात जाऊन उच्च शिक्षण घेण्याचे सुद्धा योग हा शनी तिथं तयार करताना दिसून येतो. एक तर ह्याच्यामध्ये अशी गोष्ट आहे की शनी महाराज विलंबाचे कारक आहेत हे आपण अमान्य तर करू शकणार नाही, ते मान्यच आहे. पण हा शनी महाराज जर चर राशीमधले असतील म्हणजे ते मी इथं मेष घेत नाही, जर ते कर्क राशीमधले असतील, तूळमधले असतील किंवा मकरमधले असतील तरीसुद्धा हे व्यक्तीचा भाग्योदय किंवा त्याच्या कोणत्याही कामामधली जी कार्यसिद्धी आहे ती लवकर होण्यासाठी हे शनी महाराज नेहमी तिथं कार्यरत असतातच. आता ह्या शनी महाराजांवर जर शुक्राची दृष्टी असेल म्हणजे तृतीय स्थानात शुक्र आणि नवम स्थानामध्ये जर शनी असेल तर व्यक्ती जी आहे बऱ्याच वेळा ज्वेलरी संबंधित काही ना काहीतरी व्यवसाय करत राहते किंवा मेटल इंडस्ट्रीमध्ये पॉलिशिंग केलेल्या ज्या काही ज्वेलरी असतात ज्या अट्रॅक्टिव्ह असतात, अट्रॅक्टिव्ह ज्वेलरी असतात, ह्याच्या संबंधीसुद्धा ती व्यक्ती बऱ्याच वेळा बिझनेस करताना दिसून येते. आणि इथं शुक्राची दृष्टी जर भाग्यस्थानावर पडली तर एक गोष्ट होती मित्रांनो की त्याच्या पैसे जे आहेत किंवा त्याला मिळणारं जे धन आहे किंवा काही जागेसंबंधित व्यवहार आहेत ते बराच काळ अडकून पडताना दिसून येतात, पण कालांतराने ते रिलीज होतात हेही तिथं दिसून आलेलं आहे. म्हणजे शुक्र जो आहे हा समोर तृतीय स्थानामध्ये गेला आणि शनी महाराज जे आहेत हे नवम स्थानामध्ये एका समोरासमोर जे असतील त्यावेळेससुद्धा असं तिथं दिसून येतं. आणि आता ह्याची तिसरी दृष्टी लाभस्थानावर म्हणल्यानंतर ह्याला एकतर लाभ जे आहेत एकतर शनीच्या अंतर्दशेमध्ये मिळतात किंवा शनीचं गोचर जेव्हा भाग्यस्थानातून चालू होतं त्यावेळेस पण होतात. मग भले त्याला साडेसाती का असेना, मी असं म्हणतो साडेसाती का चालू असेना तरीसुद्धा त्याला भाग्यस्थानाची फळे मिळतात. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीचा चंद्र असेल दशम स्थानात पत्रिकेचं आणि नवम स्थानातून गोचरीने जर चंद्र चालला असेल तरीसुद्धा त्याला भाग्यस्थानाची चांगली फळे मिळतातच. आता ह्याच्यामध्ये एक सुंदर गोष्ट अशी आहे की भाग्यस्थानात शनी असल्यास म्हणजे नवम स्थानात शनी असल्यास व्यक्तीला वडिलांची सेवा करण्याची खूप संधी मिळते आणि वडिलांची जी सेवा आहे ती त्याला पुढच्या आयुष्याला फार उपयोगाला येते. 100% हे घडताना मी पाहिलेलं आहे, बऱ्याच पत्रिकांमध्ये आहे हे. तुम्ही स्वतः पत्रिका ओपन करून चेकही करू शकता की भाग्यस्थानात शनी असेल तर वडिलांची सेवा करणे आणि त्याचा उपयोग त्याला किंवा त्याच्या पुण्याईचा उपयोग जो आहे तो त्याच्या पुढच्या संततीला किंवा पुढच्या पिढीला किंवा त्याच्या चालू असणाऱ्या स्वतःच्या व्यवसायामध्ये हे तिथं दिसून आलेलं आहे. हा अल्टिमेट इफेक्ट आहे. कारण काय होतं की इकडं डाव्या बाजूची जी पत्रिका आहे म्हणजे प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पंचम हे सगळी स्थानं जरी पीडित असली आणि एकटा शनी भाग्यस्थानामध्ये बसला असेल चांगला, तो म्हणजे मकरमध्ये असेल, कुंभमध्ये असेल किंवा धनुमध्ये असेल, तूळमध्ये असेल, तरीसुद्धा ती पत्रिका जी आहे ती ट्रिमेंडस रिझल्ट देते, ट्रिमेंडस व्यक्तीचा भाग्योदय करते, त्यातला कोणीही थांबवू शकत नाही. ह्याचं कारण एकच असतं की त्याला वडिलांकडून मिळणारी जी सकारात्मक ऊर्जा असते ती कायम मिळत राहते, वडील हयात असताना आणि वडील हयात नसताना सुद्धा. तर हे थोडासा अध्यात्माचा भाग आहे, मध्ये मी थोडक्यातच मेन्शन केला. आता ह्याच्यानंतर ह्याची दृष्टी, दहावी दृष्टी जी आहे तर षष्ठम स्थानावर त्याची दहावी दृष्टी आली. आता षष्ठम स्थान जे आहे हे गुप्त शत्रूंचं स्थान आपण मानतो किंवा त्याला रिपुस्थान मानतो. तर ह्या स्थानावर जर षष्ठम स्थानावर शनी दृष्टी आली तर एक चांगली गोष्ट आहे की गुप्त शत्रू ह्या व्यक्तीच्या नादी लागत नाहीत, कारण त्याला कायम <clears throat> कायम तो व्यक्ती जो आहे हा शत्रूंवर विजय मिळवतो. भल्या अडचणी आल्या <clears throat> किंवा कोणी त्याच्या कामांमध्ये आडकाठी जरी घातली तरीसुद्धा व्यक्ती जी आहे ती सक्सेसफुली तो बॅड पॅच जो आहे तो कंप्लीट करताना त्या ठिकाणी दिसून आलेला आहे. <clears throat> भाग्यस्थानातला शनी त्याची दहावी दृष्टी षष्ठम स्थानावर, पण तिसरी दृष्टी लाभस्थानावर, म्हणजे याचा अर्थ असा होतो की शनीचा तिसऱ्या आणि सहाव्या स्थानाशी 11व्या आणि सहाव्या स्थानाशी संबंध आला म्हणजे व्यक्ती ही नेहमी अडचणीतून काही ना काहीतरी मार्ग काढत राहते आणि पुन्हा पूर्वपदावर येऊन पोचते. काही काळ त्याला शत्रूंचा त्रास झाला तरी चालतो, तो सहन तर करावा लागणारच, पण पुढं ती नक्कीच टॉपला जाताना दिसून येते. ह्याचं एकमेव कारण असं आहे की त्या शनीची तिसरी आणि दहावी दृष्टी जी आहे ती 6 आणि 11 स्थानावर पडत असते, तर त्यामुळे ती नेहमी व्यक्ती जी आहे ती जिंकत राहत असते. त्याच्यानंतर ह्या भाग्यस्थानातला शनी जो आहे ह्याच्यावर मात्र मंगळाची दृष्टी जर असली तर त्या ठिकाणी आपल्याला विवाहामध्ये काही ना काहीतरी अडचणी किंवा संसारिक सुखामध्ये काहीतरी समस्या आलेल्या तिथं दिसून येतात, पण त्या थोड्या काळच असतात. आता जर लग्नेश शनी भाग्यस्थानामध्ये असेल तर थोडासा तिथं द्विभार्या योग तयार होताना दिसून येतो. हे लग्नेश शनी म्हणजे एकतर लग्न कुंभ असावं किंवा मकर असावं, तर तो दोन्हीपैकी जर एक जर शनी भाग्यस्थानात आला तर तो तिथं म्हणजे लग्नेश भाग्यात गेला, म्हणजे लग्नेश नवम स्थानामध्ये गेला तर तिथं द्विभार्या योग तयार होताना दिसून आलेला आहे. शिवाय इथं असंही दिसून येतं, जर शनी राहू एकत्र असतील नवम स्थानामध्ये तर व्यक्ती बऱ्याच वेळा परदेशातच सेटल झालेली दिसून येते. म्हणजे स्वतःच्या देशात ती राहत नाही, परदेशात तिथं जॉबही करेल किंवा बिझनेसही करेल, त्याचं दोन्हीपैकी जे काही करिअर असेल ते असेल, पण ती परदेशातच जे काही असेल ते सेटल होणार आणि तिथंच त्याचं जे पुढचं आयुष्य आहे ते पुढं तिथंच जाणार आहे, असंही तिथं दिसून येतं. म्हणजे भाग्यस्थानातल्या शनीवर जेवढं बोलावं तेवढं फारच कमी आहे. आणि वेगवेगळ्या राशीं वेगवेगळ्या नक्षत्रांमधून तर ह्याचा विचार केला तर अजून खूप मोठा रिसर्चचा विषय हा भाग्यस्थानातल्या शनीबरोबर आहे.
जाता जाता एकच गोष्ट सांगतो, ह्या भाग्यस्थानातल्या शनीला जर गुरुची जोड मिळाली, गुरुग्रहाची, म्हणजे गुरुच्या दृष्टीत जरी हा शनी असला मग तो नीच शनी का असेना मेष राशीमधला, म्हणजे गुरुची दृष्टी भाग्यस्थानावर पडली म्हणजे गुरु प्रथम स्थानामध्ये आणि नवम स्थानामध्ये शनी, म्हणजे गुरुची नवी दृष्टी पडली किंवा गुरु शनी युती भाग्यस्थानात जरी आली किंवा पंचम स्थानात गुरु आहे भाग्यस्थानात शनी आहे असेही असले तरी चालेल. तर अशा केसमध्ये व्यक्ती जी आहे ती वयाच्या 45व्या वर्षानंतर पूर्णपणे अध्यात्मामध्ये स्वतःला झोकून देताना दिसून येते आणि त्या व्यक्तीला कायम चांगले मार्गदर्शन करणाऱ्याच व्यक्ती आयुष्यात भेटत राहतात. त्यामुळं नेहमी मी सुद्धा म्हणजे माझा स्वतःचा अनुभव इथं शेअर करतो, पत्रिका पाहताना भाग्यस्थानावर गुरुचा संबंध येतोय का हे मी नक्की पाहत असतो. कारण की व्यक्तीला होणारे जे मार्गदर्शन आहे ज्योतिषकाराकडून ते सक्सेसफुल होईल का नाही, झाले तर ते किती पर्सेंटमध्ये सक्सेसफुल होईल, त्याचे प्रिडिक्शन बरोबर येईल का नाही, हा विचार भाग्यस्थानावर गुरुची दृष्टी असल्यावर किंवा गुरुचा संबंध जर नवम स्थानाशी येत असेल तर तो होऊ शकतो. उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या ज्योतिषकारांकडे जाऊन पत्रिका पाहत असताल आणि त्यांनी तुम्हाला जे प्रिडिक्शन दिलेले आहे ते कितपत योग्य होईल कितपत नाही हे भाग्यस्थानावरून समजत असते. आणि त्यातल्या त्यात शनी आणि गुरु ह्या दोन्ही ग्रहांचा संबंध जर नवम स्थानाशी आला मग तो दृष्टीने येईल किंवा नक्षत्राने येईल किंवा ते भाग्येश असतील, असे असल्यास 100% व्यक्तीला मार्गदर्शन जे आहे ते योग्य होते. आणि भाग्यस्थानात जर शनी असेल तर मार्गदर्शन हे सत्यवादी होते. तुम्ही कोणत्याही ज्योतिषकारांकडे जावा, त्याच्या मुखातून तुम्हाला सत्यच मार्गदर्शन मिळणार की तुम्ही हे काम करा, हे करू नका. असं केल्यानंतरच तुमचा पुढचा मार्ग जो आहे तो सोयीस्कर होईल. तर असा भाग्यस्थानातला शनी जो आहे हा सत्यवादी खेळ खेळणारा आहे. तर आपल्याला मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कमेंट्सद्वारे कळवा, ही सर्वांना नम्र विनंती. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले आभार. श्रीराम.